Preview, preview.
म्हणून साहेबांनी सर्वात महत्त्वाचं ही शिक्षण संस्था स्थापन केली, त्यांच्या सहकार्याने मदत केली आणि चांगली शिक्षण संस्था त्या पुणे जिल्ह्यामध्ये साहेबांनी नावारूपाला आणली. त्या संस्थेचं कार्य पुढे चालण्यासाठी बगाड साहेब, सुरेखाताई, देवरामजी आणि त्यांचे सर्व सहकारी मदत करतात. या संस्थेचे सर्व शिक्षक मंडळी चांगल्या पद्धतीने मुलांना शिकवतात. प्रत्येक वर्षी दहावीचा बारावीचा निकाल शंभर टक्के लागतो, याचा सुद्धा आम्हाला आनंद आहे. आणि या ठिकाणी आज निर्मल या तिसरीच्या मुलीनं खऱ्या अर्थानं पाच दहा मिनटं न वाचता न बोलता इतकं सुंदर पद्धतीनं आईबद्दल, शिक्षणाबद्दल ते या ठिकाणी मनोगत केलं, म्हणजे शीतावरून भाताची परीक्षा समजते त्या पद्धतीनं या संस्थेचं हे जी क्वालिटी आहे, दर्जा आहे, त्या मुलीच्या भाषणानं, मुलीच्या या ठिकाणात तुम्हाला आम्हाला ज्या जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यातून सिद्ध होतो. तो आमचे सहकार्याने मित्र देवरामजी आणि त्या सर्व शिक्षकाला खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. तुमच्या हातून हे चांगलं पुण्याचं काम चालू आहे. मुंढे साहेबांचं राहिलेलं कार्य तुम्हाला पुढे न्यायचं आहे. मी नेहमी तुमच्याबरोबर आहे.
समाजाचं नाव लौकिक केलं. ज्या पद्धतीनं त्यांना काम करण्याची संधी मिळाली, छोटी मोठी काम करत गेल्या, परंतु काही नैतिक जबाबदारी न पाळणारे माणसं बगाड साहेब आपल्यामध्ये आहेत. ही संस्थेचं नाव सुद्धा बदनाम करण्याची काही नैतिकता, भ्रष्ट नैतिकता असणाऱ्या लोकांनी या ठिकाणी तो डाव मागच्या कालावधीमध्ये केलेला आहे. आणि म्हणून जे कोणी करते ते तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यांचं नाव घ्यायला ते इतके फार मोठे नाहीयेत. आणि म्हणून त्यांचे कोण चले चपाटे असतील त्यांनी बिनधास्त जाऊन सांगावं की यदा कदाचित शिक्षण संस्थेच्या बाबतीमध्ये आणि कैलासवासी कृष्णराव मुंढे माजी आमदारांच्या संस्थेमध्ये चुकीच्या पद्धतीनं जर काही डावपेच भविष्य काळामध्ये केला तर हा बसलेला समाज आपल्याला कधी माफ करणार नाही. आणि म्हणून माझ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना सांगतो की खऱ्या अर्थानं उद्याचं नेतृत्व तुम्हाला हातामध्ये घ्यायचंय. चांगल्या पद्धतीनं आपण अभ्यास करा, गुरुजनांचा आदर करा आणि मुंढे साहेबांचं उर्वरित स्वप्न तुमच्यासारख्या तळागाळातल्या आणि लहान मुलं मुलींच्या माध्यमातून उरलेलं स्वप्न मुंढे साहेबांचं साकार झालं पाहिजे. अशा प्रकारचे विद्यार्थी गुरुजनांनो तयार करा. अशा प्रकारची मी आपल्याकडं मुंढे साहेबांच्या पुण्यतिथी निमित्तानं अपेक्षा करतो. अधिकचं न बोलता या ठिकाणी मी माननीय माजी आमदार कृष्णराव मुंढे साहेब साहेब यांना पुन्हा एकदा वंदन करतो. या ठिकाणी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुलांच्या पुढे जर जात असेल तर त्याचा मार्क कमी करा.
चौथ्या पाचव्या नंबरावर त्यांना न्या. मनामध्ये खंत यायची, त्यांच्या डोळ्यातून आसू यायची. असं काय माझ्या समाजाला मी पाप केले, एवढं कष्ट करून, एवढा अभ्यास करून ज्या मुलांना काय येत आहे एक नंबर नाही तर मी चौथ्या पाचव्या नंबरावर जातो. परंतु एक म्हणे, बचेंगे तो और भी लढेंगे. साहेबांना मनामध्ये ध्यास घेतला, किती संकट आले त्या संकटाला सामोर जाऊन माझी विद्वत्ता मी झाकून ठेवणार नाहीये, माझ्या समाजासाठी मी थांबणार नाही, भावना त्याने मनामध्ये ठेवली आणि त्यांच्या जीवनाची वाटचाल केली. वाटचाल करत असताना पहिल्यांदा साहेबांना मी केवाडीमध्ये बघितलं. आमच्या समाजाचे राज्य त्यांना मुकरे महाराज म्हणायचे. हे केवाडीमध्ये आणले. थोडंफार समाजामध्ये रुसमू झालेली होती आणि त्या ठिकाणी कृष्णराव मुंडे, रामजी मुंड्याचा पोरगा सूट बूटमध्ये त्या ठिकाणी आलेलं होतं. सगळी नजर तिकडे लोकांची आमच्या लागलेली होती. त्यातला मी त्या ठिकाणी कुठले कृष्णराव मुंडे समाज शांत केला. त्याच्या शब्दातून एक एक मोहर बाहेर पडत होती. समाजातल्या नेते मंडळींचं डोळ्यातून आसू वाहत होते. ते मी पाहिले. तो कृष्णराव मुंडे मी पाहिले. बासष्ट साली जुन्नर तालुक्यामध्ये कर्जतला वगैरे आले, पण जुन्नरला सुद्धा साहेब वगैरे आले होते. ऐकली साहेबांची भाषा, त्यांच्याबरोबर आम्ही असं तो लहान लहान का होईना, त्यांच्याच वयात आहे मी आहे, आमच्याबरोबर त्यांची भाषणं ऐकायची. मढमध्येच भाषण केलं. म्हणला मित्र मी उभा राहिलोय, आज तुमच्याकडे मत मागण्यासाठी राहिलेलो नाही, माझी या तालुक्याला ओळख व्हावा तर म्हणून मी या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी आलोय. पण पहिल्यांदा मी तालुक्यातल्या जनतेचं काहीतरी काम करीन, माझ्या समाजाचं माझ्या तालुक्याचं काय आहे याचा मी अभ्यास करीन आणि त्याचं उतराई होईल तरच तुमच्या मताची मागणी करीन.
इगतपुरीचे आमदार आमचे परमस्नेही आमदार शिवरामजी झोले,
महाराष्ट्र आणि गोवा या बार असोसिएशनच्या मेंबर एवढं मोठं नाव या ठिकाणी आहे. ते आपल्या तालुक्यातील अहमद भाई यांनी या ठिकाणी आपला अमूल्य वेळ दिला आहे. तिसरे आपले आदिवासी जंगलांशी संबंधित असणारे आदिवासींचे प्रश्न ज्या पद्धतीने ज्या समाजाशी निगडीत असतात त्या या आपल्या विभागाचे प्रमुख अधिकारी अर्जुन मसे साहेब, संस्थेचे माजी अध्यक्ष, या तालुक्याचे अकरा वर्ष उपसभापती होते आणि आजही त्यांचं सातत्याने या ठिकाणी संस्थेला पूर्ण सहकार्य असतं. आमचे सोनू जोशी असतील, विसव पागे असतील, आमचे सुभाष पाटील फार ज्येष्ठ आमचे ते पण या ठिकाणी आले. जो त्रास खऱ्या अर्थानं त्यांचं पुण्यस्मरण करण्याच्या निमित्तानं आजचा आपला खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम आहे. का ज्या वेळेला पश्चिम भागामध्ये चौथीनंतर जिल्हा परिषदेची सुद्धा ज्या काळामध्ये सोय नव्हती आणि तो साठ पूर्वीचा कालावधी होता आणि म्हणून कृष्णराव मुंढे यांचं शिक्षण प्राथमिक चौथीपर्यंत झालं आणि त्यावेळेची आदिवासी भागातील जंगल परिस्थिती, डोंगर दरे आणि अशा परिस्थितीमधून त्यांनी घोडेगावला सातवीच्या शिक्षणासाठी त्यावेळेला दळणवळण एस टी वगैरे असं या पश्चिम भागामध्ये कुठेही नव्हती आणि म्हणून तिथे गेंगजे गुरुजींच्या हाताखाली सातवीपर्यंत त्यांनी शिक्षण घेतलं आणि त्यानंतर पुढील शिक्षण बुट्टे पाटील असेल, नाशिक असेल आणि कॉलेजचं जीवन पुण्यामध्ये असेल आणि अशा चळवळीमध्ये लहानपणापासूनच त्यांचा सामाजिक कार्याचा त्यांच्यामध्ये त्यांच्यामध्ये गुणवत्ता होती. कारण त्यांना जे शिक्षणाच्या हालापेष्टा सहन कराव्या लागल्या आणि मग त्या पुढील आपल्या समाजाला होऊ नये, मग जुन्नरखेड आंबे.
जी शिकलेले लोक आहेत, सातवी पास झालेले लोक आहेत, त्यांना घरोघरी जाऊन बोलून घेतलं आणि शिक्षकाची नोकरी दिली आणि ग्रामसेवकाची नोकरी दिली आणि वेगवेगळ्या प्रकारची जी त्यांच्या हातात जे होतं काम ते त्यांनी अशा प्रकारे घरोघरी जाऊन केलं. आणि काळ किती बदलला आता. आता आपण हजारो अर्ज करतो, अनेक प्रकारची प्रलोभनं दाखवली जातात किंवा दिली जातात, तरी सुद्धा नोकऱ्या मिळत नाही.
त्या काळात निस्पृहपणे काम करणारा असा एखादी व्यक्ती असते ही फार दुर्दैवान सुदैवाची बाब आहे आपल्या. आणि स्वातंत्र्य तो काळापूर्वीच ते जन्मलेले आणि स्वातंत्र्यानंतर त्यांनी लगेचच चौपन्न साली अतिशय दूरदृष्टी ठेवून शिक्षण संस्था सुरू केली आणि त्याच्या माध्यमातून हजारो विद्यार्थी, काही थोडे तितके नाही आहेत, गेल्या आता साठ वर्षाच्या काळात दरवर्षी काही हजार संख्या धरली तरी कितीतरी हजारो विद्यार्थी या परिसरातले शिक्षण घेतले. ही केवळ अशक्य गोष्ट आहे. मी आम्ही तरी पश्चिम पट्ट्यात राहतो तरी सुद्धा घरची गरी परिस्थिती गरिबीची असल्यामुळं आणि ओतूरला कॉलेज शिक्षण कॉलेज उपलब्ध झाल्यामुळं आमचं शिक्षण झालं. आम्ही ज्यावेळी सुरुवातीला प्रवेश घेतला त्यावेळी डामसे साहेब आमचे सिनियर होते, ते इतके सिन्सिअरली अभ्यास करायचे की त्यांच्याकडे बघून आम्ही अभ्यास करायचो. अकरा बारावीला आम्ही होतो, तर त्यावेळेपासून त्यांची मैत्री गेली चाळीस वर्षाची. आणि पागे साहेबांनी सांगितलं की त्यांचे दुसरे जावई जे बामणे डॉक्टर आहेत ते सुद्धा आम्ही वर्गमित्र आहोत आणि चांगले मित्र आहोत जवळचे. तर ही सगळी शिक्षणाची संधी मुंडे साहेबांनी उपलब्ध करून दिल्यामुळं ग्रामीण भागात त्याच्यामुळं अनेक विद्यार्थी घडले, अनेक विद्यार्थी डॉक्टर झाले, इंजिनियर झाले, मंत्रालयात अधिकारी झाले आणि ते वेगवेगळ्या प्रकारची समाजाची सेवा करत आहेत. तर अतिशय मला या व्यक्तिमत्वाबद्दल खूप अभिमान आहे आणि नंतरच्या काळात मी या कुटुंबाशी वेगळ्या पद्धतीने जोडला गेलेला आहे. माझा जो एक मित्र विजय लांडे, त्यांचे जे मेवणे आहेत अशोक मुंडे, यांच्यामुळे या कुटुंबाशी एक जवळकीचा संबंध झालेला आहे आणि गेली तीस पस्तीस वर्ष ही आमची दोन्ही तिन्ही कुटुंब एकत्रच आहेत असं म्हटलं तर वावगं फार ठरणार नाही. म्हणजे त्या लांडे कुटुंबात मला भाऊच म्हणतात आता. व्यक्तिमत्व कृष्णरावजी मुंडे यांच्या नावाचा पुरस्कार मला मिळतो हे माझं मी भाग्य समजतो आणि एक चांगली सन्मानाची बाब आहे की अनेक प्रकारचे काम करायचं आहे त्यांच्यासाठी हा सन्मान मिळाला, याचं खरंच आमचं भाग्य आहे खूप चांगलं. मी तुम्हाला सगळ्यांना सांगायला हरकत नाही, मी वैद्यकीय शिक्षण घेत असतानाच आमची संस्था स्थापन केली, कुठल्याही प्रकारचा पैसा नाही आणि काही नाही. आणि सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली आसाने इथे जाऊन डॉक्टर नसताना सुद्धा तिथं जायची सुद्धा सोय नव्हती, त्यावेळी आसान्यात पहिलं आरोग्य शिबिर घेतलं होतं. म्हणजे तिथून पुण्यावरून तिथपर्यंत जाणं सुद्धा त्या काळात अवघड होतं. आणि माझ्या त्यावेळी डॉक्टर मित्र मी घेऊन येतो, मी म्हणजे लहान होतो परंतु माझ्यापेक्षा सिनियर डॉक्टर मित्रांना घेऊन तिथं येऊन आरोग्य शिबिरं घ्यायचं, खूप शिबिरं घेतली. आणि त्याच्यानंतर ब्याण्णव साली फक्त ध्येय एकच की ग्रामीण भागात जाऊन आपल्याला वैद्यकीय सेवा द्यायची, त्या दृष्टीनं आम्ही नारायणगावला हॉस्पिटल सुरू केलं. परंतु ग्रामीण भागातल्या अडचणी खूप आहेत. तुमच्यासारखीच एक चुणचुणीत मुलगी आठ वर्षाची मांजरवाडीला तिला सर्पदंश झाल्यानंतर हॉस्पिटलमध्ये आणलं आणि अवघ्या वीस मिनिटात ती मृत्युमुखी पडलेली होती.
आम्ही सगळे अस्वस्थ झालो की आपल्या शिक्षणाचा काय उपयोग नाही. जर ग्रामीण भागात आपल्याला काम करायचं असेल तर सर्पदंशाच्या रुग्णांसाठी आपल्याला काहीतरी वेगळे प्रयत्न केले पाहिजेत. मग माझ्या पत्नीला आम्ही विचार केला आणि त्याच्यासाठी ज्या उपचारासाठी गोष्टी उपलब्ध लागतात त्या मिळवायला एक एक सुरुवात केली. अक्षरशः अनेक लोकांचे पाय धरले, राजकारणी लोकांचे धरले, उद्योगपतींचे धरले, परंतु त्यात सुदैवानं टाटा ट्रस्टनी जरा वेगळा उपक्रम आहे असं समजून मदत केली, लायन्स क्लब इंटरनॅशनलनं मदत केली. माझे जे शिक्षक आहेत डॉक्टर जाल मेहता, डॉक्टर मिसेस मेहता यांनी पण विचार केला की या विद्यार्थ्याला आपण के मध्ये काम करायला सांगत होतो, ते सगळं सोडून तो तिकडे गेलाय आणि त्याला वेगळ्या अडचण निर्माण होतात. मग त्यांनी खूप मोठी आर्थिक मदत केली. आणि बगाड साहेब, तुम्हाला सांगायला हरकत नाही, आमदार साहेब धोने साहेब, की त्या मृत्यूनंतर आतापर्यंत चार हजार सर्पदंश झालेल्या रुग्णांचे जीव वाचले, तर एकही मृत्यू हॉस्पिटलमध्ये झालेला नाही. आणि हे जागतिक रेकॉर्ड आहे. हे फक्त कशाच्यामुळे निर्माण झालं की शिक्षणाची संधी मिळाली आणि त्या संधीचा चांगला विचार करून आपल्या लोकांसाठी आपल्याला काय करता येईल यासाठी तो प्रयत्न केला आणि हे जागतिक रेकॉर्ड झालेलं आहे. आणि त्या दृष्टीनं मला ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटी लंडन आणि ऑस्ट्रेलिया इथं सुद्धा व्याख्यानासाठी बोलवलं आहे. परंतु आता वायाळ साहेबांनी अपेक्षा व्यक्त केली. आत्ताच हॉस्पिटलमधून एक सारखा एक आपल्या कार्यकर्त्याचा फोन येतोय की घोणस चावलेला आपला आलम्याचाच पेशंट आहे कोडसे नावाचा, त्याची किडनी झाली, सगळ्या अंगावर किडनीला फेल झालेली आहे, सगळ्या अंगावर सूज आहे. कार्यकर्ते मात्र फोन करतात की त्याचं बिल कमी करा. या गोष्टींसाठी शहरात येणारा खर्च हा लाखो रुपयात आहे. आम्ही आतापर्यंत अनेक रुग्ण मोफत उपचार केलेले आहेत. कुणी न सांगता, कुठल्याही कार्यकर्त्याचा फोन न येता, कुठली अपेक्षा कार्यकर्त्यांकडून.
भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचा यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.